बुवानी गवळण गायलेली आहे, सुंदर अशी चाल, बुवांचा सुंदर आवाज, बरोबर ना? हम्म, तुझे ना देखू तो चैन मुझे आता नहीं. काय म्हणाला? मी राधा सुनानयाची भुलली तुझ्या गुणाला. माझ्यातलं गुण बघत नाहीस कुठं अजून? हा? हा, तुझ्या वाचून करमेना हे सांगू कुणाला, तू येऊन सांग आज या जगाला, प्रीत आपुली सांग या जनाला. बरोबर आहे ना? बुवांची गवळण आहे ना? बुवा मला म्हणायचं सावळा, बुवा सावळा नाही, काळा डांबर आहे. हा, काय म्हणायचं ते म्हणा, मला काय फरक नाही पडत. कारण या ठिकाणी भरघोस पारितोषिक आलेलं आहे बुवा. मला वाटतं हा जो रसिका मायबाप आलेला आहे तो खास राजेश निकम बुवा सुशांत गराटेंची कशी उडवतात ती बघायला आलेला आहे, बरोबर ना? हा, त्या ठिकाणी स्वप्नील माझा मित्र स्वप्नील केदार, जेव्हा भावाचा मित्र आहे बुवा, यांच्याकडून पाचशे एक रुपये. त्याचप्रमाणे आमचे भाऊजी उमेशजी चितप यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आणि माझा संपूर्ण ज्वेलेक्स परिवार यांच्याकडून एक हजार एक रुपयाचा पारितोषिक आलेलं आहे. एकदा आवाज होऊन जाऊ दे. हा, याला बोलतात बुवा आवाज. तुमची माझी पहिली जोड आहे. बक्षीस सांगण्यात थोडा वेळ जातोय, आयोजक थोडं पाच मिनिटं फक्त जास्त द्या. बघा, बुवानी गवळण गायलेली आहे. त्याचप्रमाणे महेश घाग दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, माझा मित्र आहे महेश घाग. तुम्हाला शायरी मानाचा मुजरा. मी राधा सुनानयाची. त्या ठिकाणी जयेश आणि ओंकार यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांची फरमाईश आहे सांग राधे सांग का बावरली, नक्कीच घेणार, फक्त गवळण होऊन जाऊ दे. मी राधा सुनानयाची भुलली मी तुझ्या गुणाला. बुवा तुमच्याकडे दौलत आहे, बरोबर ना? दौलतची निकम साहेब आहेत, तुमच्याकडे शास्त्राची दौलत आहे. आज तुम्ही या रणांगणामध्ये कमी पडलेले आहेत बुवा, कारण कुंजवनामध्ये माझा जो श्रीकृष्ण आहे, म्हणजे मी श्रीकृष्ण आहे, या कुंजवनामध्ये जेव्हा रासक्रीडा केली बुवा, तेव्हा ही जी अनयाची राधा आहे, अनया म्हणजे कोण? हा माझी माया यशोदा, तिचा भाऊ अनया, बरोबर ना? व शास्त्र वाचून बघा, कारण यशोदेचा भाव अनया आणि त्याची बायको ही सुद्धा राधा होती बुवा. आणि मामी बरोबर कान्हानं कधी रासक्रीडा खेळलेला नाही, आहे की नाही? राधा असून गवळ्याची म्हणू शकत होतात बुवा. या ठिकाणी दौलत बुवा तुमच्या लेखणीवरती काय बोलत नाही, कारण माझी तेवढी अवकात नाही, मला माहिती आहे माझी लायकी नाही तेवढी बुवा. पण ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत तुम्हाला सांगायला पाहिजेत म्हणून या ठिकाणी बुवा म्हणालेले आहेत, लय दिवसाची इच्छा आहे. हा बुवा, कारण सुराला सूर भिडणं हे माझं आद्य कर्तव्य आहे, बरोबर ना? पोचलोय तिथपर्यंत मला वाटतं. या ठिकाणी तुमचा आवाज चांगला आहे, मी अजूनही मान्य करतो बुवा, तुमची दौलत ही दौलतच आहे. पण या ठिकाणी खूप दिवसाची इच्छा म्हणून काय दुसऱ्या बारी सालपाडा काढशील तर मी काय ऐकणार नाही, बरोबर ना? हा, या ठिकाणी मुंबईच्या रंगमंचावरती बुवा म्हणालेले आहेत, मानाचा गणपती, हा दाखवतो बुवा तुम्हाला, सगळं दाखवणार. या ठिकाणी शाकाहारी संडे म्हणे, हा बाहेर जरा अंडे खाऊ नका म्हणजे झाले, हा बरोबर आहे ना? नाही तर कुठेतरी भेटशील बाहेरच्या कोपऱ्यावर. हा या ठिकाणी बुवा बोलताय तसं वागून दाखवा, नंतर बोला. त्या ठिकाणी बुवांची उडवतो म्हणे, हा तू काय माझी उडवणार? बघा या ठिकाणी गवळणीची कठीण नाही देत बुवा, कारण तुमची गवळण या ठिकाणी मला रुसलेली नाही, बसलेली नाही, पण गवळणीला माझ्या सुरुवात करतो आहे, लक्ष असू द्या. हे गवळ्याच्या पोरी डाग मला लावू नको, प्रेम राधा कृष्णाच हे भलतेच लावू नको, नाही जमणार तुला तर असं नजर रोखून पाहू नको, आणि चूक दाखवून माझी त्या रसिकांना तुझ्या प्रेमात पाडू नको. कारण खरं प्रेम केलं मी राधे तुझ्यावर, नाव कोरलं ग तुझ काळजावर, तुझ्यासाठी आलो मी आज या दादरच्या रणावर, तुझ्यासाठी आलो मी आज या दादरच्या रणावर, पण कसा भरवसा ठेवू हे राधाबाई आज तुझ्या मनावर. म्हणून जिंदगी से जीत लेंगे हम. बघा हे राधिके कानाचा त्याग नाही कुणा कळला. व म्हणाले येऊन सांगा राणात, बरोबर ना? पण ज्या श्रीकृष्णाला महाभारत घडवलं त्याचा त्याग तुला काय माहिती आहे? हे राधिके कानाचा त्याग नाही कुणा कळला, कसं विसरू मी तुला गंध प्रीतीच्या फुला, विरह प्रेमाचा गहिवरला. हे राधिके कान्हा त्याग नाही कुणा कळला. हे राधिके कान्हाचा त्याग नाही कुणा कळला, हे राधिके कान्हाचा त्याग नाही कुणा कळला, कसं विसरू मी तुला गंध प्रीतीच्या फुला, कसं विसरू मी तुला गंध प्रीतीच्या फुला, विरह प्रेमाचा गहिवरला. हे राधिके कान्हाचा त्याग नाही कुणा कळला, हे राधिके कान्हाचा त्याग नाही कुणा कळला.
हे राधिके कान्हाचा त्याग नाही कुणा कळला, हे राधिके कान्हाचा त्याग नाही कुणा कळला.
राधा प्रेमाची धारा तू, माझ्या मनाचा ठाव तू,
माझ्या मनाचा ठाव तू, माझ्या मनाचा ठाव तू,
वेडी माझी प्रीत ही राधे, अंतरीचा भाव तू,
अंतरीचा भाव तू, अंतरीचा भाव तू.
तुझा रंग जीवनातला अंतरंग रंगातला, तुझा रंग जीवनातला अंतरंग रंगातला, श्रीरंग कृष्ण तुझा सावळा हो. हे राधिके कान्हाचा त्याग नाही कुणा कळला, हे राधिके कान्हाचा त्याग नाही कुणा कळला, कसा विसरू मी तुला गंध प्रीतीच्या फुला, कसा विसरू मी तुला गंध प्रीतीच्या फुला, विरह प्रेमाचा गहिवरला.
त्याग नाही कुणा कळला रे राधिके कानाचा, त्याग नाही कुणा कळला.